संपूर्ण शरीराच्या सोनोग्राफीसाठी जिल्ह्यातील सर्वाधिक अत्याधुनिक सोनोग्राफी मशीनद्वारे तपासणी आणि जलद रिपोर्टिंगसाठी Bhise sonography X-ray centre Palus. Fetal 3D 4D scan, colour Doppler, digital X-ray, elastography, anomaly scan यासह दर मंगळवारी 2D इकोची सुविधा. भिसे सोनोग्राफी व एक्स रे सेंटर पलूस, मराठे श्रीराज हॉस्पिटल जवळ, कन्याशाळा रोड, पलूस. संपर्क 7447399090 आणि 8983847004. भरधाव ट्रकची दुभाजकाला धडक दिल्याने एकाचा मृत्यू, येडेनिपाणी फाटा येथील घटना. सोमवार दिनांक 25 रोजी सकाळी 7:45 वाजण्याच्या दरम्यान कोल्हापूर दिशेने जाणारा लेलँड कंपनीचा चारचाकी ट्रक क्रमांक TN 23 CU 8996 हा आशियाई महामार्गावरील येडेनिपाणी फाटा, तालुका वाळवा येथील रस्त्याच्या दुभाजकाला धडकला. यामध्ये जाफर आफ्रोसे, वय 23 वर्ष, राहणार बहीर लाईन, थर्ड क्रॉस, कसबा वेलोर, तामिळनाडू याचा जागीच मृत्यू झाला. तर वाहनाच्या समोरील बाजूचे मोडतोड होऊन अंदाजे 50 हजारांचे नुकसान झाले. आपल्या ताब्यातील वाहन भरधाव घाई गडबडीने व निष्काळजीपणे चालवून मृत्यूस व वाहनाच्या नुकसानीस कारणीभूत ठरवून ताज मोहम्मद करीम बादशाह, वय 24, राहणार बहीर लाईन, कापसा वेलोर, राज्य तामिळनाडू याच्यावर वाहन चालक गुन्हे दाखल करण्यात आला आहे. Police head constable Tanaji Dnyandev Babar यांनी कुरळप पोलिसात तक्रार दिली असून सदर घटनेची नोंद कुरळप पोलिसात करण्यात आली आहे. पुढील तपास पोलीस हेड कॉन्स्टेबल मोहिते करीत आहेत.